भारतीय हवाई दलाच्या एक्क्याऐंशीव्या वर्धापन दिनानिमित्त लोहगाव विमानतळावर शस्त्रास्त्र प्रदर्शन आयोजित करण्यात आले. आपल्या वेगानं प्रत्येकाला भुरळ पाडणारं बालपणीच्या स्वप्नातलं विमान विद्यार्थ्यांना साक्षात पाहता आलं, ते एक्क्याऐंशीव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने.
जाबाज हम चले, छूने आसमां चले, अपनी तो बस यही उड़ान है। बड़ी शान से चले, अभिमान से चले, अपनी तो बस यही पहचान है।
सुखोई लढाऊ विमान, आकाश क्षेपणास्त्रासह विविध क्षेपणास्त्रे, रॉकेट लॉन्चर आणि युद्ध सामग्री पाहण्यासाठी खुली करण्यात आली होती. हवाई दलाबद्दल आकर्षण निर्माण व्हावं आणि यातून विद्यार्थ्यांनी प्रेरणा घ्यावी या उद्देशाने हे प्रदर्शन करण्यात आलं होतं.